की तुमच्या आता साधारण किती लोकांचं अ, क्षेत्र जातंय, आपण त्याचं एक थोडंसं एक अ, आराखड्यासारखं एक किती लोकांचं क्षेत्र जातंय आणि साधारण अडचणी काय आहेत, कोणाच्या शेतामधून रस्ता जातोय का किंवा दुसरं काही पाणी यायची अडचण आहे का शेतामध्ये, या सगळ्या समस्या आपण एकदा व्यवस्थित एका जागेवर लिहून घेऊ. आम्ही तलाठींना आधीच इन्फॉर्मली सूचना दिली, एखाद्या ग्रामपंचायतमध्ये बसून हा शासनाचा प्रोजेक्ट आहे, याच्या बाबतीत प्रोजेक्टच्या बाबतीत निर्णय पूर्णपणे महाराष्ट्र शासनाकडून होईल, हे परत एकदा आम्ही सांगतो की याच्यामध्ये अ, आम्हाला काही त्याच्यामध्ये हे नाही की ते प्रोजेक्ट त्याच्या बाबतीमध्ये आम्ही भाष्य नाही करू शकत, त्याचा जे काही निर्णय आहे तो महाराष्ट्र शासन निर्णय घेणार आहे. फक्त तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या शासनापर्यंत आम्ही निश्चित पोहोचू. सतरा गावं जे आहेत आणि दोन तुळजापूरमधले आहेत ना, त्याच्यामध्ये काय शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत ते आमच्या स्टाफला सांगा, त्या सगळ्या आपण पोहोचू तिथं त्यांच्यापर्यंत.
ये ना लवकर. इकडे अलीकडे ये. हा मॅडम घेऊन ये.
काय अडचणी आहे, तुमचे अ, सगळे विषय असतील त्याच्यामध्ये, शेतीचं काय नुकसान होतंय, किती शेत जातंय, तुम्हाला भूसंपादन मावेजाचा दर काय अपेक्षित आहे शेतकऱ्यांना, ते सगळं आपण पूर्ण धाराशिव जिल्ह्याचं पाठवू, ते निश्चित आपण करू शकतो.
आलो आलो आलो.
नाही नाही, त्यांना रस्तेच नको आहेत मॅडम,
हम्म.
त्याच्या बाबतीत निवेदन द्या, निवेदन द्या, मी परत सांगते
त्यांना रस्तेच नको आहेत. हा, निवेदन द्यायला पाहिजे.
आले नीट.
हे शासनापर्यंत आम्ही तुमच्या भावना कळवतो सगळ्या.
प्रथमतः तमाम कष्टकरी शेतकरी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज कृषी दिन हा शेतकऱ्याचा दिन आहे, कष्टकऱ्याचा दिन आहे. या दिवसाला सुद्धा आज आम्हाला दुर्भाग्य वाटतं, या कृषी दिनानिमित्त आज आम्ही रोडवर उतरावं एवढी भूमिका आज आम्हाला घ्यावी लागते आहे. कारण या जगाचा अन्नाचा अन्नदाता पोशिंदा हा शेतकरी, त्याचा दिन असताना सुद्धा त्या शेतकऱ्याला अशी अवस्था आहे. हे सरकार सांगतं मी शेतकऱ्याच्या बाजूचा आहे, मी शेतकऱ्यासाठी आहे. मला सांगायचं आहे, या शेतकऱ्याच्या बाजूने जर तुम्ही असाल तर या शेतकऱ्याला हे दिवस आले असते का, हा प्रश्न या शेत सरकारला आमचा सवाल आहे. आज कर्जमाफी करतो बनलेलं सरकार, आज कर्जमाफीला पैसा नाही. शहा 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 शहाऐंशी हजार कोटी रुपये या महामार्गासाठी तयार आहेत, मग कर्जमाफीला पैसे नाहीत तुमच्याकडे. दादा म्हणतात कर्जमाफीला बजेट कोण म्हणलंय? आज अनेकाच्या ठिबक सिंचनाचं अनुदान नाही, शेतकऱ्याला पीक विमा नाही, शेतकऱ्याला अमुक नाही. मग हे रोड करायचे काय काम आहे? का रोड नाही केला तर लोक मरणार आहेत का? रोड नाही केला तर लोक मरणार आहेत का? नाही. मग इथं शेतकऱ्यांचे पैसे महत्वाचे असताना, शेतकऱ्यांना कर्जमाफी महत्वाची असताना हा रोड करायचा अट्टहास काय आहे शेतकऱ्यांसाठी?
हा शेतकरी विरोध करतोय. एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं एक लाख सह्याचं निवेदन आहे म्हणले, शेतकऱ्यांची इच्छा आहे म्हणले हा रोड झाला पाहिजे. मग मुख्यमंत्री साहेब तुम्हाला आमचा सवाल आहे, आज जवळपास महाराष्ट्रामध्ये हा रोड जाणार आहे, त्या त्या ठिकाणी आंदोलन का होतात हा सुद्धा प्रश्न आज मुख्यमंत्री साहेबांना आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही इथे या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यावर तुम्ही मारायला लावलं, अनेक प्रशासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्याला लाठीचार्ज केला, त्या शेतकऱ्याला मारहाण केली. कदाचित यापुढे आम्ही जमू देणार नाही, कारण आम्ही शे-, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मावळे आहेत. आमचा जीव जरी गेला हरकत नाही, परंतु या शेतकऱ्याच्या जीवाला धक्का लागला तर याद राखा, तिथून पुढ्या काळामध्ये या शेतकऱ्यावर हात उघडायची भूमिका तुम्ही घेऊ नका, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो. आत्ताच आम्हाला
तालुक्यातले तुळजापूर तालुक्यातील शेतकरी एकत्र जमा झालेले आहेत दुसरं आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना, सर्व पक्ष या ठिकाणी उतरलेले आहेत. आज या ठिकाणी शक्तीपीठाची मागणी नसताना या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग या ठिकाणी हे सरकार आपल्या माती घालतंय. ज्यावेळेस एखादं भूसंपादन किंवा अधिग्रहण करत असताना नव्वद टक्के लोकांची सहमती असायला पाहिजे, तर या ठिकाणी दहा टक्के लोकांची सुद्धा सहमती नाहीये, तरी पण हा रस्ता लादण्याचा काम हे सरकार करत आहे. आज लोकसभेला किंवा विधानसभेला जे तुम्ही भाषण बघा, लोकसभेपूर्वी आणि विधानसभेपूर्वी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, त्यांनी काय सांगितलं की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द केलेला आहे. आणि ज्यावेळेस विधानसभा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे म्हणून. आम्हाला माहिती अशी मिळालेली की ऑलरेडी ही जी कंपनी आहे ज्यांनी हा रस्ता घेतलेला आहे, Monarch company, Monarch Monarch company, त्यांनी यांना कमिशन दिलेलं आहे आणि ह्या कमिशन खोरीसाठी हा रस्ता या ठिकाणी बांधण्याचा घाट या सरकार करताय. मी या सरकारचा निषेध करतो. आज कृषी दिन आहे, आपण शेतीप्रधान देश म्हणतो या देशाला आणि या शेतकऱ्यांवर अन्याय आज ही सरकार करत आहे. मला वाटतंय शक्तीपीठ महामार्ग ऑलरेडी रत्नागिरी नागपूर हायवे आहे, त्याच्यावर सगळे शक्तीपीठ महा शक्तीपीठ कव्हर झालेली आहेत, जोडली गेलेली आहेत. कोल्हापूर, पंढरपूर, तुळजापूर, माहूरगड हे सगळे शक्तीपीठ या रोडवर पहिल्यांदा असताना हा नवीन शक्तीपीठ महामार्ग करण्याचं कारण काय? आज सर्व शेतकरी या ठिकाणी जर हा महामार्ग झाला तर मला वाटतंय की भूमिहीन होणार आहेत. काही काहींना दोन एकर, तीन एकर, चार एकर, पाच एकरच्या वर शेती नाहीये. भू- भू- भूमिहीन होणार आहेत, त्यांची पोरं बेरोजगारी होणार आहेत. आज त्यांना धंदा करायचा म्हणलं तरी हा रस्ता वीस फूट उंच आहे, त्या ठिकाणी तुम्ही चहाची गाडी सुद्धा लावू शकत नाही. असा महामार्ग आज तुम्ही समृद्धी महामार्ग बघा, त्या ठिकाणी काय, ज्या ठिकाणी वाहतूक सुद्धा नाहीये तरी पण तो आपल्या माती घातलाय. हा रोड सुद्धा मातीत घातल्यानंतर शेतकरी काय करणार? म्हणून आपण सर्वजण मिळून जोपर्यंत आज हा रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपण असंच पुढे चालू ठेवू असा निर्धार करूया. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे रद्द करो, रद्द करो.